जागतिक महिला दिन आठ मार्चच्या निमित्ताने श्री तपोवन ब्रह्मचार्य आश्रम संचलित श्री स्वामीनारायण ज्युनियर कॉलेज, नवीन आडगाव नाका, नाशिक तर्फे समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर महिलांना दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाविद्यालयाच्या प्रांगणात स्वामिनी पुरस्काराने सन्मानित केले गेले. सदर स्वामिनी पुरस्कार मागील अकरा वर्षांपासून वितरित करण्यात येतो. या अंतर्गत अनेक कर्तृत्ववान, प्रेरणादायी तसेच दिग्गज महिलांना सन्मानित केले जाते. याआधी यात अनेक दिग्गज महिलांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून आदरणीय स्वाती लाहिरी, पूनम दिदी यांच्या हस्ते विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सत्कार स्वामिनी पुरस्कार वितरित करून करण्यात आला असून यात विविध क्षेत्रातल्या महिला नयना उगले, चित्रपट निर्माते, शुभांगी जोशी, संचालिका, एडिटर, डॉक्टर सुनीता बारी अवंडरकर, शिक्षण क्षेत्र, रोहिणी ठुबे, सौंदर्यतज्ञ, डॉक्टर किरण दराडे, आयुर्वेदाचार्य, अश्विनी पांडे, एडिटर गावकरी, संगीत खैरनार, beauty queen, Manisha Chaudhari, inspector R T O, Tanu, makeup artist, Sumukhi Athani, नृत्यकला, प्रीती जैन, सामाजिक कार्य, दीप्ती पन्हाळकर, सल्लागार. याच कार्यक्रमात स्त्रीवादी साहित्यातील सामर्थ्य आणि मर्यादा या परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते. त्या परिसंवादाचे स्वागताध्यक्ष लेखक कवी अविनाश पंडित आणि डॉक्टर वेदश्री थिगळे आणि डॉक्टर सिंधू काकडे असून त्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. विविध क्षेत्रात त्या महिलांचा सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री स्वामीनारायण स्कूलच्या फाउंडर व प्राचार्य सौ अस्मिता पटेल यांनी केले, तर या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर अश्विनी अत्रे यांनी केले होते. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचलन दीपिका देसाई यांनी केले व संस्थेचे विश्वस्त माधव प्रकाश स्वामीजी व ज्ञानपुराणी स्वामी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अभिनंदन केले.
Now I request Sarpan ma'am forward for photo se- photo session. Junior College, Ashwini Atre ma'am to please.
तपोवन ब्रह्मचारी आश्रम संचलित श्री स्वामीनारायण ज्युनियर कॉलेजतर्फे स्वामिनी सन्मान सोहळा हा गेल्या दहा वर्षांपासून साजरा करण्यात आला. स्वामिनी म्हणजे स्वामी या शब्दापासून तयार झालेला स्वामिनी हा शब्द, जी सगळ्या विद्यांची शैक्षणिक आणि सगळ्या विद्यांची जी अधिष्ठाती आहे, असा हा स्वामिनी अवॉर्ड कर्तृत्ववान आणि प्रेरणादायी असं कार्य करणाऱ्या समाजातल्या विविध क्षेत्रातील महिलांना आपण इकडे प्रदान करतो आहोत. संस्थेने गेल्या दहा वर्षापासून या संदर्भात जे काही सहकार्य, मोलाचे मार्गदर्शन आम्हाला केलेले आहे त्यांचे आम्ही ऋणी आहोत. साहित्य, क कला, क्रीडा, films, R T O officer, शैक्षणिक क्षेत्र, नृत्य दिग्दर्शन अशा अनेक प्रकारातल्या विविध तज्ज्ञ आणि दिग्गज आज महिलांना आपण इथे सन्मानित करून हा स्वामिनी अवॉर्ड सोहळा याचं हे अकरावे वर्ष आपण आज साजरं केलं आहे. सर्व स्वामिनींना, विद्यार्थ्यांना आणि समाजातील सर्व स्तरातल्या आजच्या महिला दिनानिमित्ताने पुनश्च शुभेच्छा आणि धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर सिंधू काकडे. आज स्वामिनी या पुरस्काराची पुरस्कारासाठी मला प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर अश्विनी अत्रे यांनी मला बोलवले. त्याचा मला खूप आनंद झालेला आहे, समाधान वाटलेलं आहे. आणि त्यांनी ज्या स्त्रियांची निवड केलेली आहे ती अतिशय काटेकोरपणे संपूर्ण महाराष्ट्रामधून स्त्रियांना एकत्र केलेलं आहे. त्याचबरोबर अतिशय उत्कृष्ट असं सेमिनारसुद्धा आयोजित केलेलं आहे. असंच तिचं कार्य.
नमस्कार. स्वामीनारायण ज्युनियर कॉलेजच्या वतीनं जो पुरस्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता महिला दिनाच्या निमित्ताने, त्याला उपस्थित राहताना मला खूप आनंद झाला. कारण सामाजिक क्षेत्रामध्ये विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करणं आणि त्या सन्मानांमधनं इतरांना त्याची प्रेरणा देणं हा एक महत्त्वाचा भाग प्राचार्य अश्विनी अत्रे यांनी साधलेला होता. अनेकांना पुरस्कार देतानाही आनंद झाला. त्याचबरोबर या सोहळ्यामध्ये राष्ट्रीय चर्चासत्रही आयोजित करण्यात आलेलं होतं आणि या चर्चासत्रामध्ये त्याचा विषय जो होता तो स्त्रीवादी साहित्याचं सामर्थ्य आणि मर्यादा असा छान विषय घेतलेला होता. त्यावरही अनेक जणांनी आपले पेपर प्रेझेंट केले आणि आपले विचार व्यक्त केलेले होते. त्याचाही मी इथे आनंद व्यक्त करते. एक वेगळा विषय घेऊन दरवर्षी समाजातल्या विविध स्तरावर काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्याचा अत्रे मॅडमचा जो मानस आहे तो खूपच सुंदर आहे. त्यांच्या पुढच्या कार्याला माझ्या मनपूर्वक अशा शुभेच्छा. मर्यादेम विराजते.
धन्यवाद.
नमस्कार. स्त्रीवादी साहित्य, मर्यादा आणि बलस्थान या परिसंवादाला हजेरी लावताना एक वेगळं आत्मिक संवाद समाधान पुरुष या नात्याने मला मिळालं. स्त्रीचा सन्मान करणं, तिला मातेचं स्थान देणं, तिला भगिनीचं, कन्येचं स्थान देणं हे फक्त आम्ही बोलत असतो, पण आज तो विषय आतमध्ये हृदयात कुठेतरी विरघळला. मी बोलत असताना समोर असंख्य दिव्य स्त्रीत्व बसलेलं होतं. त्यांना बघताना, त्यांची कर्तबगारी अनुभव करताना हा एक वेगळा आणि आगळा अनुभव मला आला. मुंबईहून ना नाशिकला ह्या कार्यक्रमाला हजेरी लावण्याचा हा जो माझा मानस होता तो पूर्ण झाला. डॉक्टर अश्विनी अत्रे मॅडम यांचे मानावे तेवढे ऋण कमी आहेत. त्यांनी फार अप्रतिम असा हा कार्यक्रम सादर केला, प्रचंड मेहनत घेतली. त्यांच्या सर्व टीमला आणि त्यांना मनपूर्वक धन्यवाद. मी त्यांचा ऋणी आहे. नमस्कार.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.